महानगरपालिकांचे निकाल आज जाहीर झाले आणि नेहमीप्रमाणे आपण बघतोय का संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या महानगरपालिका 29 महानगरपालिकांचे जे निकाल आले त्यामध्ये साधारणतः 25 ठिकाणी भारतीय जनता पार्टीची सत्ता येते. म्हणजेच भारतीय जनता पार्टी ही एकंदरीत महाराष्ट्रातली जी काय आपण म्हणतो का मोठी शक्ती शक्ती शक्ती, तर त्या शक्तीची जी जादू आहे ती जादू अजून चालू आहे. पण महत्वाचा प्रश्न आपल्या सगळ्यांना पडलेला होता, किंबहुना सगळ्या महाराष्ट्राला पडलेला होता का मुंबई नेमकी कुणाची? तर आता त्याचं जे उत्तर आहे आतापर्यंत त्याचं उत्तर क्लिअर झालेलं नाही. आता हा व्हिडिओ मी आता संध्याकाळी 7 वाजता बनवतोय, अजूनही मतमोजणी चालू आहे आणि जे आपण साधारणतः 4-5 वाजता कल असे दाखवत होते का महायुती अर्थात भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे गट, म्हणजे बरेचसे जे आपले चॅनल दाखवत होते का 130 जागा त्यांना आहेत आणि साधारणतः ठाकरे गटाला जागा 66 दाखवत होते. पण आता मी जो हा व्हिडिओ बनवतोय 7 वाजता आणि आता 7 वाजता व्हिडिओ बनवत असताना जरा चित्र पालटलेलं आहे. आता ज्या महायुतीच्या जागा ज्या आहेत त्या जागा दाखवत आहेत 111च्या आसपास. त्याच्यानंतर जे ठाकरे आहेत आणि त्यानंतर मनसे, तर यांना जागा दाखवल्या जात आहेत आता सध्याच्या कंडिशनला 85 जागा आणि काँग्रेसला जवळजवळ 22 जागा दाखवल्या जातात. मग आता अजूनही जवळजवळ निम्म्या ठिकाणचे निकाल येणं बाकी आहे, मतमोजणी चालू आहे. भाजपला आता जर तसं बघितलं तर बहुमतापासून परत भाजप खाली आलेला आहे. पण जर भाजपच्या 4-5 जरी जागा कमी जर झाल्या तर आता ही मुंबई महापालिका आता जे सांगितलं जातं का ठाकरेंच्या हातातून गेली ती परत ठाकरेंच्या हातात पण येऊ शकते, किंवा जर आणखीन ठाकरेंच्या जागा थोड्या कमी झाल्या तर परत ती भाजपच्या हातात जाऊ शकते. म्हणजेच आता एकंदरीतच दोलायमान परिस्थिती आहे, काट्याची टक्कर दोघांमध्ये चालू आहे. कारण आता तुम्ही म्हणाल मग या 85 जागा आणि मग कसं काय त्यांची सत्ता येईल. आता 85 जागा ह्या आणि काँग्रेसच्या 22-23 जागा आहेत, असं जर कॅल्क्युलेशन केलं तरीही तो आकडा भाजपच्या इतका होतो. पण नेमकी इथे आपल्याला जाणून घ्यायचं आहे का भारतीय जनता पार्टी परत एकनाथ शिंदे आणि ठाकरे तर यांचं काय चुकलं आणि किंवा काय त्यांनी चांगल्या गोष्टी केल्या.
तर इथं एकंदरीतच एक गोष्ट क्लिअर झाली का जरी भारतीय जनता पार्टीच्या हातात सत्ता गेली, ठाकरेंच्या हातातून सत्ता गेलेली असली तरी सुद्धा मुंबईमध्ये नेमकी शिवसेना कुणाची, तर तो जो काय प्रश्न आहे तो प्रश्न निकाली निघालेला आहे. कारण एकनाथ शिंदेना फक्त 25 जागा त्या ठिकाणी आलेल्या आहेत आणि साधारणतः 75च्या आसपास जागा ह्या आलेल्या आहेत ठाकरेंना. ज्यावेळेस शिवसेना एकसंध होती त्यावेळेस सुद्धा साधारणतः 82 जागा आलेल्या होत्या, म्हणजे जी 2017ला निवडणूक झाली त्यावेळेस. आणि ह्या 82 जागांमधले 60 नगरसेवक एकनाथ शिंदेकडे गेलेले होते, किंबहुना त्यांनी ते फोडलेले होते. म्हणजे जे माजी नगरसेवक होते 60, तर ते 60 पैकी बरेचसे पडलेले आहेत. म्हणजे जो महत्वाचा प्रश्न होता का बाबा नेमकी मुंबईमध्ये कोणती शिवसेना खरी आहे किंवा ओरिजिनल आहे, तो प्रश्न निकाली निघाला. आणखीन एक दुसरी महत्वाची पॉइंट आहे का ठाकरेंची ताकद कमी होऊन सुद्धा ठाकरेंनी जवळजवळ पाठीमागच्या निवडणुकीला जेवढ्या जागा आल्या होत्या तेवढ्या जागा त्यांनी निवडून आणलेल्या आहेत. आतापर्यंत काय होतं, आतापर्यंत 25 वर्षे भारतीय जनता पार्टी आणि जी पहिली एकसंध शिवसेना होती त्या दोघांची सत्ता येत होती. आताही तसंच आहे, जर भारतीय जनता पार्टी आणि जर ही शिवसेना जर पकडली तरी त्यांची सत्ता येते असं चित्र होतं. पण आता ती शिवसेना जी आहे ती आता आपल्याला माहिती निवडणूक आयोगाने शिंदेंना दिलेली आहे. आता भाजपचं काय चुकलं, तर इथे भाजपनं केलं काय का भाजपनं मराठी माणसावरती फोकस केला नाही. भाजपने फक्त जे आपण म्हणतो उत्तर भारतीय मतं जे आहेत आणि गुजराती मतं आहेत त्यावरती जास्त फोकस केला. त्यानंतर एकनाथ शिंदेनी काय केलं, इथे एकनाथ शिंदेनी जो फोकस आहे मराठी मतांवरचा, तो मराठी मतांवरचा फोकस तो बाबा उद्धव ठाकरेंचा फोकस आहे तो कसा डायव्हर्ट करता येईल आणि ते त्यांनी काम केलं. आणि जे उद्धव ठाकरेंनी जे मराठी काय उमेदवार दिलेले होते त्यांच्या समोर त्यांनी मराठी उमेदवार द्यायचा प्रयत्न केला. म्हणजे इतका खास प्रचार हा त्यांनीही केला नाही आणि त्यांना असं वाटलं होतं का बाबा ही काय आहे माझ्याकडे शिवसेना ओरिजिनल आहे आणि त्यामुळे मग मलाच चांगले मतं मिळतील असं त्यांना वाटलं होतं. म्हणजे इतका जो खास प्रचार करताना ते दिसले नाही. पण भारतीय जनता पार्टीनं बाकी जोरदार प्रचार केला. देवेंद्र फडणवीसांनी मोठे रोड शो केले, खास मीटिंग घेतल्या, काही ठिकाणी लाईव्ह आपण मुलाखती देताना बघितले. आणि राहतो प्रश्न ठाकरे कुठं चुकले, तर ठाकरेंनी काय केलं का एकंदरीतच ही जी निवडणूक आहे ती निवडणूक ठाकरेंनी फक्त मराठी माणसांपुरती लिमिटेड केली. म्हणजे त्यांनी फक्त मराठीचा मुद्दा लावून धरला आणि त्यामुळे झालं काय, आणि त्यामुळे का झालं असं का जे काय उत्तर भारतीय मतं, जी मतं पहिली शिवसेनेला मिळत होती तर ती मतं थोडीशी यांच्यापासून दुरावली गेली. काही गुजराती मतं दुरावली असतील. आणि आणखीन त्यात एक फॅक्टर असा झाला का मनसे बरोबर आल्यामुळं जे मुस्लिम काही मतं होती ती सुद्धा दुरावली गेली.
तर तो फॅक्टर झाला. आणि त्यानंतर आत्ता सध्या ज्यावेळेस निवडणूक डिक्लेअर झाल्यानंतर ज्या त्यांनी वेगवेगळ्या शाखांना भेटी द्यायचा कार्यक्रम चालू केला होता, तो कार्यक्रम जर त्यांनी 5-6 महिन्यापूर्वी म्हणजे ज्यावेळेस एकनाथ शिंदेंनी जे माजी नगरसेवक फोडलेले होते त्यावेळेसच जर तो कार्यक्रम त्यांनी चालू केला असता तर इतकं डॅमेज झाले नसतं आणि जो कार्यकर्त्यामध्ये जो उत्साह आहे तो उत्साह कायम राहिला असता. तर ही एक मोठी चूक ठाकरेंची झालेली आहे. आता आणखीन पुढे काय महत्वाचे प्रश्न आहेत आपण तेही जाणून घेणार आहोत. आणि तो प्रश्न असा आहे का नेमकी मनसे आणि एकनाथ शिंदे यांचं जे असं वाटलं होतं का जवळीक निर्माण होईल, पण ती काही झाली नाही. आणि शेवटी मनसे आपल्याला माहिती आहे का दोघं भाऊ एकत्र आले आपल्या याच्या मराठीच्या मुद्द्यावरती, मग त्याचा फायदा कुणाला झाला? तर आपल्याला असं दिसतंय की त्याचा फायदा जो आहे एकंदरीत उद्धव ठाकरेंना झालेला आहे. मनसेला एवढा काही विशेष फायदा झालेला दिसत नाही, कारण मनसेचे पाठीमागच्या वेळी साधारणतः 7 नगरसेवक निवडून आलेले होते, आता तो आकडा 11च्या आसपास गेलेला आहे. म्हणजे जर आपण तसं टक्केवारीमध्ये जर बघितलं तर मनसेला तसा फायदा झालेला आहे. पण काय होतं का पहिल्या जागा कमी होत्या, पण आता त्या जागा फक्त 7 वरून 11 गेल्यात, पण त्याचं जर आपण कन्व्हर्जन जर बघितलं तर जवळजवळ त्या ठिकाणी 40% जागा वाढल्यात. पण का जेवढ्या जागा त्यांनी लढल्या होत्या आणि जेवढी गर्दी दिसत होती तर तेवढ्या प्रमाणामध्ये त्यांना जागा मिळाल्या नाही. आता जी कारणे असू शकतात, कारण आपण एकंदरीत साधारणतः प्रत्येक निवडणुकीच्या वेळेस राज ठाकरे वेगवेगळी भूमिका मांडत असतात, कधी भारतीय जनता पार्टी बरोबर, कधी काँग्रेस बरोबर. म्हणजे ही जी त्यांची बदलती भूमिका आहे ती बदलती भूमिका त्यांच्या मतदारांना बहुतेक आवडली नसेल. आणि त्यानंतर जे आतापर्यंत म्हणजे ते उद्धव ठाकरेंबरोबर येण्यापूर्वी एकदम असं प्रखर व प्रखर असं हिंदुत्व ते सांधता मांडत होते, पण उद्धव ठाकरेंबरोबर आल्यानंतर त्याची धार थोडी कमी झाली. म्हणजे एकंदरीतच जो फायदा आहे तो फायदा खास करून या मनसे आणि त्याच्यानंतर उद्धव ठाकरे एकत्र येण्याचा जो फायदा आहे तो फायदा जास्त करून उद्धव ठाकरेंना झालाय असं वाटतं. तर ह्या अशा प्रकारे एकंदरीतच मुंबई ही जी आहे ती नेमकी आता कुणाच्या हातामध्ये राहील हे आपल्याला संध्याकाळी रात्री 10-11 वाजेपर्यंत कळेल, कारण अजूनही त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी मतमोजणी चालू आहे, अजूनही जागा कमी जास्त होत आहेत. तोपर्यंत कुणाच्या हातात गेली, कुणाच्या काय झालं ते हे काही बोलण्यात मजा नाही. पण आता कल जर बघितला तर त्या कलानुसार असं दिसतंय का महायुती ही त्या ठिकाणी आघाडीवरती नक्कीच आहे. आणि तेव्हा आता नेमके आता बघूया आपण काय होतंय ते, आणि परत काही नवीन अपडेट आल्यानंतर मी तुमच्या समोर नक्कीच येईन.